ગુડ મોર્નિંગ ક્લાસ આતા પેજ નંબર સિક્સ્ટી એટ વરસના ચિત્રા મી કાંઈ પ્રશ્ન વિચારના અને તે પ્રશ્ન આપણને સમજુ ઘેના હાઉ મેનિમલ્સ આર દેઓ કિનિમલ્સ વન ટુ થ્રી ફોર ફાઇવ સિક્સ એન્ડ સેવન सेवन एनिमल्स वॉट आर दे डूंगता वॉट आर देता है फर्स्ट इन द लाइन आता हालाइन मध्य फर्स्ट को फर्स्ट को मधे टॉल को उच को नहीं? हु इज द टॉल अजिरा टॉल अजिरा हू इज ऑन अ बॅक ऑफ द टॉ टॉइ टॉटलच्या बॅकवर कोण बसलेला आहे टोटलच्या बॅकवर पाठीवर अ स्क्वेअरल कोण बसलेला आहे अ स्क्वेअरल हाऊ डू दे गो ते कसे चाललेले आहेत हाऊ डू दे गो दे गो वॉकिंग ते चालत निघालेले आहेत हाऊ डू दे गो आता दुसऱ्या चित्रात पहा हाऊ डू दे गो दे गो सायकलिंग व्हॉट व्हेकल्स आर दे युझिंग कोणतं वाहन ते वापरत आहेत व्हॉट वे व्हेकल्स आर दे युझिंग सायकल्स आर दे हॅप्पी काय ते आनंदी आहेत आर दे हॅपी येस दे आर हॅपी ಹೌ ೇಫೀಲ್ ಕಸತ್ ಓಕೆ